सैनिक मृतकांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. आज या घटनेला एक वर्ष झालेलं आहे आणि या एक वर्षामध्ये अतिशय मोठा संघर्ष या ठिकाणी चंद्रशेखरजी मडावी यांच्या पुढाकाराने कुटुंबातल्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी केलेला आहे. काही मागण्या आपण या ठिकाणी शासनाकडे ठेवलेल्या होत्या, ज्या की अतिशय रास्त होत्या. त्या मागण्या पूर्ण व्हाव्या इतकीच अपेक्षा प्रत्येक कुटुंबातल्या सदस्यांची होती. परंतु दुर्दैवानं आज या घटनेला एक वर्ष झालं आणि या एक वर्षामध्ये अजूनपर्यंत एकही मागणीची पूर्तता शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली नाही. आपल्या हिंदू रिवाजानुसार आपण एक वर्ष झाल्यानंतर वर्षश्राद्ध करत असतो. आज या ठिकाणी सर्व परिवाराच्या वतीने सामूहिक वर्षश्राद्ध सुद्धा या ठिकाणी सर्वांच्या या ठिकाणी करण्यात आलं. आज मी आपल्याला फक्त इतकं सांगू इच्छितो की हा प्रश्न जो आहे तो राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी प्रत्येक वेळा वेगवेगळ्या मंचावर या ठिकाणी मांडलेला आहे. आतापर्यंत जो काही प्रामाणिक प्रयत्न करता आला या प्रश्नाच्या संदर्भामध्ये तो प्रामाणिक प्रयत्न सुद्धा आपण केला, परंतु अजूनपर्यंत या एकाही विषयावर या प्रश्नामध्ये शासनाच्या माध्यमातून तोडगा निघालेला नाही. वास्तविक पाहता आज जेव्हा मला चंद्रशेखरजींचा फोन आला की एक तारखेला एक वर्ष होत आहे आणि आम्ही एक सामूहिक धरणे आंदोलन या ठिकाणी करतोय, वास्तविक पाहता आज माझा पार्लमेंट सध्या सुरू आहे. आज पार्लमेंट चालू असताना माझं कामकाज होतं. पक्षाकडनं आदेश होता की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही दिल्लीला हजर राहायला पाहिजे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो चंद्रशेखरजी, मी पक्षाला सुद्धा कळवलं होतं की आज तुम्ही किती जरी बोलवलं तरी आज मी दिल्लीला येऊ शकणार नाही, कारण की जे पंचवीस कुटुंब आज आपल्या लढ्याचा एक वर्ष या ठिकाणी पूर्ण करतात आहे त्यांना एक मॉरल सपोर्ट देण्याकरता मी या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आज दिल्लीला न जाता आणि पक्षादेश गुंतावून मी आज या ठिकाणी प्रामुख्यानं आपल्यासोबत त्या निमित्तानं होता. आणि ही ग्वाही सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला निश्चित देतो की तुमच्या पूर्ण लढ्यामध्ये मी आपल्यासोबत आहे. हा लढा किती दिवस चालेल हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही. आपल्या हातामध्ये जे आहे ते आपल्या हातामध्ये संघर्ष करणं आहे आणि हा संघर्ष त्या निमित्तानं मी तुमच्यासोबत तुमच्या प्रत्येक संघर्षामध्ये मी स्वतः त्या निमित्तानं हजर आहे.
तीन तारखेला आमचं अधिवेशन संपतंय आणि तीन तारखेला अधिवेशन संपल्यानंतर हिंगणघाटच्या मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला मला एका अतिशय महत्वाच्या कामाच्या निमित्ताने एकदा मुंबईला जावं लागेल, त्याच वेळेला मी आपल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मी स्वतः एक पत्र देणार आहे आणि पत्र देऊन एक बैठक तरी कमीत कमी त्यांनी आमच्या सर्व मताचे जे काही सदस्य आहेत, या परिवाराचे जे सदस्य आहेत, त्यांच्यासोबत एक बैठक तरी कमीत कमी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून करावी अशी एक मागणी त्या निमित्ताने या दोन चार दिवसामध्ये, म्हणजे माझं पार्लमेंटचं अधिवेशन तीन तारखेला संपल्यानंतर मी मुंबईला जाऊन त्या निमित्तानं करणार आहे. आणि त्यांनी जर तारीख दिली आणि त्यांनी जर बैठक त्या निमित्तानं घेतली तर आपण सर्व लोक एकदा मुंबईला सुद्धा जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांसोबत त्या निमित्ताने चर्चा करू, त्यांच्यासोबत भेट घेऊ. आणि वास्तविक पाहता जी घोषणा या ठिकाणी देवेंद्रजींनी केली होती त्यावेळेला मला वाटतं ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा होते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे पालकमंत्री असताना त्यांनी ही घोषणा केली होती. वास्तविक पाहता सरकार म्हणून त्यांनी घोषणा केली. ही घोषणा काही एकट्या देवेंद्र फडणवीसांची नव्हती, ही घोषणा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सरकारची भूमिका म्हणून सरकारची भूमिका म्हणून त्यांनी ती घोषणा केली होती. परंतु सरकारची भूमिका स्पष्ट करून सुद्धा त्या पंचवीस लाख रुपयाला अजूनपर्यंत त्यांनी अजून तर सध्या बोलत सुद्धा नाही त्या विषयावर. मध्यंतरीच्या पिरियडमध्ये काही फॅमिली मला अशा सुद्धा भेटल्या या पंचवीस लोकांच्या की जे मला बोलले की आम्हाला पंचवीस लाखाची आवश्यकता नाही. काही फॅमिली अशा सुद्धा भेटल्या, आम्हाला पंचवीस लाखाची आवश्यकता नाही, परंतु उपमुख्यमंत्र्यांनी कमीत कमी एवढं तर बोलावं की जी मी पंचवीस लाखाची घोषणा केली ती अनावधानाने केली, चुकीने केली, असं तरी कमीत कमी त्यांनी स्पष्ट करावं, एवढी सुद्धा भूमिका काही लोकांनी ठेवली. परंतु ही भूमिका काही परिवाराची असू शकते, परंतु बाकी अनेक परिवार असे आहेत की ज्यांचं सर्वस्व या ऍक्सिडेंटमध्ये हिरावल्या गेलंय, त्यांना त्या मदतीची आवश्यकता आहे. त्यामुळं या पंचवीस लाख रुपयाच्या मदतीची जे काही आपण पाठपुरावा करतोय तो आपल्याला खंडित करताच येणार नाही. काही लोकांना पैशाची आवश्यकता नसेल, या ठिकाणी आमचे वनकरजी या ठिकाणी वनकरजी या ठिकाणी आहेत, त्यांची छोटी दोन वर्षाची मुलगी गेली, पत्नी गेली आणि सोबत आई पण गेली त्यांची. ते बोलले मला पैशाची आवश्यकता नाही. म्हणजे काही लोकांचं मत हे सुद्धा आहे की आम्हाला पैशाची आवश्यकता नाहीये, परंतु जी विदर्भ विदर्भ ट्रॅव्हल्स ज्या ट्रॅव्हल्सच्या याच्यातून हा ऍक्सिडेंट झाला ती अजूनही रस्त्यावर धावते, त्या त्या गाडीचा जो ड्रायव्हर होता तो मद्यपान करून होता अशी सुद्धा माहिती आहे. तो दारू पिऊन होता आणि दारू पिऊन असताना ते त्यातून हा ऍक्सिडेंट झाला. म्हणजे एकाच्या चुकीमुळे पंचवीस लोकांचं संसार त्यानिमित्त उद्ध्वस्त झाले, ही वस्तुस्थिती आपण बघितली आहे. त्यामुळे आता किती जरी झालं तरी जरी वनकरजींना त्या पैशाची आवश्यकता नसेल तरी काही फॅमिलीज अशा आहेत की ज्यांना त्या पैशाची नितांत आवश्यकता आहे. त्यामुळे हा रेटा आणि हा संघर्ष आणि हा लढा हा सातत्यानं त्या निमित्तानं माझ्याकडनं तरी रेटण्यात येईल. इतर बाबी ज्या आहेत की त्या ट्रॅव्हल्सची मान्यता रद्द करण्यात यावी, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, हे जे विषय या संदर्भामध्ये सुद्धा तीन तारखेचं अधिवेशन झाल्यानंतर एक आपण एकदा पुन्हा आपण बसू आपण बसू पुढची आपली जी आपली रूपरेषा काय राहील आंदोलनाची ती त्यानिमित्तानं आपण ठरवू. इतकं या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आणि कितीतरी झालं, आम्ही कितीही बोललो आम्ही कितीही बोललो तरी शेवटी ज्याचं जळतं त्यालाच कळतं असा विषय. त्यामुळं आम्ही कितीतरी बोललो तरी तुमचं जे दुःख आहे ते आमच्या बोलण्याने कमी होणार नाही, कारण की एकही दिवस असा गेला नसेल की ज्या दिवशी तुमच्या गेलेल्या सदस्याची तुम्हाला आठवण आली नसेल. मी आलो जेव्हा इथे पेंडॉलमध्ये आल्यानंतर तर मी पहिले सर्वात पहिले कुटुंबातल्या सर्व लोकांचे जेव्हा चेहरे पाहिले, अनेकांचे डोळे पाणावलेले होते, अनेकांचे डोळे डबडबलेले होते. अशा परिस्थितीमध्ये पंचवीसशे लोकांचे आल्यानंतर मी पहिले तर चेहरेच ऑब्झर्व करत होतो, निरीक्षण करत होतो. याच्यावरनं त्यांचं दुःख त्यांना या याच्यामध्ये किती झालं हे त्यानिमित्तानं समजायला वेळ लागणार नाही. परंतु आज मी इतकंच सांगू इच्छितो की या लढ्यामध्ये मी आपल्यासोबत आहे आणि पुढच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांसोबत भेट घेऊन त्यांच्याकडनं कमीत कमी एक पीडितांच्या परिवारासोबत एक मिटिंग तरी त्यांनी अरेंज करावी अशी एक अपेक्षा मी त्यांच्याकडनं या ठिकाणी व्यक्त करतो, त्यांना मागणी करतो. आणि किती जरी झालं, राजकारणाचा विषय नाहीये, परंतु मी या निमित्तानं दाव्यानं सांगतो की जे भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचे लोक या ठिकाणी सांगत होते की अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस खासदार आमच्या या ठिकाणी निवडून येईल, आज जी दशा त्यांची या महाराष्ट्रामध्ये झाली त्याला खऱ्या अर्थानं सांगतो की तुमचे श्राप सुद्धा लागलेले आहेत, यांचे श्राप सुद्धा लागले, हे सुद्धा त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि पंचवीस आणि विषय जर पाहिला, एवढ्या सर्व परिवाराचा विषय जर काढला तर सात आठ करोडच्या आतमधला विषय आहे, पाच सहा करोडच्या आतमधला विषय आहे, काही फार मोठा विषय नाही. अनेक मंत्री, अनेक राजकारणी लोक आम्ही असे बघतो की जे तीस तीस पस्तीस पस्तीस लाखाचे रिश्वत घालतात.
पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाच्या रिस्ट वॉच घालणारे, पंधरा पंधरा लाख रुपयाचे पेन वापरणारे सुद्धा, पंधरा लाखाचे पेन असे खिशाला लावून वापरणारे राजकारणी सुद्धा आम्ही पाहिले. आणि मी अनेकदा थोडी चर्चा जेव्हा केली राजकीय लोकांसोबत तेव्हा त्यांचं असं मत पडलं की एकदा जर आपण या लोकांना जर पंचवीस लाख जर दिले तर हा ट्रेंड कायम करावा लागेल आणि प्रत्येक अपघातामध्ये मग जे वारले त्यांना आपल्याला पंचवीस लाख रुपये द्यावं लागेल. हा त्याच्यातला सर्वात महत्वाचा विषय आपण लक्षात, म्हणजे एकदा जर तुम्हाला पंचवीस पंचवीस लाख जर दिले तर तीच भूमिका राज्यातल्या प्रत्येक अपघातामध्ये आपल्याला करावं लागेल आणि प्रत्येकाला आपल्याला पंचवीस लाख द्यावं लागेल, म्हणून आपल्याला पंचवीस लाख देता येत नाही असं मला खाजगीमध्ये आमच्या विरोधी पक्षातल्या काही लोकांनी माझ्याकडे ही भावना व्यक्त केली. म्हटलं आम्हाला कसं ऑफिशियली नाही पाहिजे, तुम्हाला जर ऑफिशियली देता येत असेल, देता नसेल येत हरकत नाही, तुम्ही अनऑफिशियली सुद्धा या लोकांना मदत करू शकता. काय मोठा विषय आहे, विशेष बाब करू शकता, अनऑफिशियली करू शकता, ऑफिशियली करू शकता, अनऑफिशियली करू शकता, विशेष विशेष बाब म्हणून करू शकता. करायचं झालं तर विशेष बाब म्हणून करू शकता आणि विशेष बाब म्हणून जरी नसेल करायचं तर अनऑफिशियली सुद्धा कसं काय करायचं ते इझिली करू शकता. आता आम्ही आम्ही ज्या वेळेला आता हे या राज्यामध्ये जेव्हा सत्ता बदल झाला त्यावेळेला एक या महाराष्ट्रामध्ये एक नारा फार मोठ्या पद्धतीने चालला होता की पन्नास खोके एकदम उठा, हा नारा या महाराष्ट्रामध्ये चालला होता चंद्रशेखरजी. आणि असं सांगण्यात येत होतं की जो सत्ता बदल या महाराष्ट्रामध्ये झाला त्यावेळेला ज्या आमदारांना एकेका आमदाराला पन्नास पन्नास करोड रुपये हे देण्यात आले असं महाराष्ट्रामध्ये सर्व लोक चर्चा करतात. हा राजकीय विषय नाहीये, हा राजकीय विषय नाहीये, परंतु सांगण्यात येतात की सत्ता बदलाच्या ह्याच्यामध्ये जेव्हा एकेका आमदाराला तुम्ही पन्नास करोड रुपये जेव्हा देऊ शकता तेव्हा इथं पंचवीस कुटुंब या ठिकाणी जे वीस कुटुंब जे उद्ध्वस्त झाले आहे, जास्तीत जास्त हा सर्व हिशोब काढला तर सात आठ करोड, पाच सहा करोडच्या जवळपास सर्व विषय जातो. आणि सरकार म्हणून एकदा जेव्हा तुम्ही बोलले, एकदा जेव्हा तुम्ही बोलले की सरकारच्या वतीनं पंचवीस लाख रुपये देण्यात येईल त्यावेळेला सरकार म्हणून ते शब्द तुम्ही पाळला पाहिजे. आणि असं म्हटलं जातं की प्रभू रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय पर वचन न जाय, असं रामाच्या बद्दल म्हणलं जात होतं. भारतीय जनता पक्षाचे जो लोक रामाचं नाव घेऊन राजकारण करतात, मला त्या निमित्तानं त्यांना एकच सांगायचं आहे की कमीत कमी ज्या पद्धतीने आपण बोलला त्या पद्धतीनं आपलं आश्वासन आपण पूर्ण करावं, इतकी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. तुमच्यासोबत मी सदैव आहे, तुमच्यासोबत तुमच्या प्रत्येक लढ्यामध्ये मी आहे. आता अनेक लोक प्रत्येक वेळा येऊ शकत नाही, परंतु मध्यंतरी चंद्रशेखरजींच्या घरी जेव्हा बैठक झाली तेव्हा आपल्यापैकी काही लोकांसोबत त्या ठिकाणी होतो, मी सुद्धा आलो होतो, आम्ही चर्चा केली होती. आणि आता येत्या तीन तारखेच्या नंतर या आपल्या आंदोलनाचा पुढचा पवित्रा काय असेल याचं एकदा आपण पूर्ण प्लॅन करू आणि त्यानंतर त्या पद्धतीनं आपण ते सर्व आपलं आंदोलन इम्प्लिमेंट करू. इतकं मी या निमित्तानं आपल्याला सांगतो. मी पुन्हा आपल्यासोबत सदैव आहे हा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एक वर्ष झाल्यानंतर सर्व त्यांना या ठिकाणी माझ्याकडनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र शासनाचा तीव्र शब्दामध्ये तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम.